नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे वीस मे, तर उद्या आलेला आहे प्रदोष व्रत. तर उद्या वीस मे दोन हजार चोवीसला आहे प्रदोष व्रत. तर प्रदोष व्रताच्या दिवशी शिवपूजा करण्याचे काही महत्त्वाचे नियम हे आपल्याला पाळायचे आहेत. तर कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, शिवाला कधीही तुळस वाहू नये. फक्त शालिग्रामवर जर वाहिलेली तुळस असेल तर ती शिवाला चालते. त्यासोबतच शिवतीर्थ पिऊ नये, मात्र स्वयंभू बाणलिंगावरील तीर्थ पिण्यास गा ग्राह्य आहे. शिवपूजा झाल्यावर निरांजन ओवाळून घेताच लगेच वेळ न जाऊ देता नैवेद्य दाखवावा लागतो. शिवपूजेत केवड्याचा वापर करू नये. शंखाचे पाणी शिवाला वाहू नये. शिवपूजेमध्ये दुधाचा जलाभि जलाभिषेक केला जातो, पण लक्षात ठेवा, चुकूनही तांब्याच्या भांड्यामध्ये दूध ओतू नका. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि अर्पण करण्यायोग्य राहत नाही. शिवलिंगावर दूध, दही, मध किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे, तरच जलाभिषेक पूर्ण होतो असे मानले जाते. शिवलिंगावर कुंकवाचा टिळा कधीही लावू नये, तर शिवलिंगावर नेहमी चंदनाचा टिळा लावावा. भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा करताना हे लक्षात ठेवा की प्रदक्षिणा कधीही पूर्ण करू नका, तर जेथून दूध वाहते तेथेच थांबवा आणि परत जा. तर हे शिवपूजेचे अत्यंत महत्त्वाचे असे नियम आहे आणि हे नियम पाळणे खूप गरजेचे आहे, तरच आपल्याला शिवपूजेचे योग्य ते फळ मिळत असते. त्यामुळे या नियमांचे पालन अवश्य करावे. सोमप्रदोष व्रताच्या एक दिवस आधी तामसी भोजनाचा त्याग करावा. व्रतासाठी सर्वाधिक शुद्धतेला प्राधान्य द्यावे. प्रदोष व्रताच्या दिवशी अंघोळ करून पूजास्था पूजास्थान स्वच्छ करावे आणि त्यानंतर व्रत व शिवपूजनाचा संकल्प करावा. तुम्हाला सकाळी पूजा करायची असेल तर सकाळी पूजेला सुरुवात करा, कारण यावेळी सर्वार्थ सिद्धी योग आहे. प्रदोष काळात पूजा करायची असेल तर मात्र रोजची सकाळची पूजा आधी करून घ्यावी आणि तुम्हाला संध्याकाळी पूजा करायची असेल तर दिवसभर फळं खावीत, शिवभक्तीत वेळ घालवावा. घरामध्ये शुभ मुहूर्तावर भगवान शंकरांचा फोटो लावा किंवा शिवमंदिरातल्या शिवलिंगाची पूजा करावी. सर्वप्रथम भगवान शंकरांना गंगाजल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करा आणि त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून अक्षता आणि बेलाची पानं, त्यानंतर पांढरं चंदन, भांग, धोत्रा, धूप, मध, साखर आणि पांढरी फुलं पांढरी फुलं आणि फळं इत्यादी अर्पण करा. त्यानंतर भगवान शंकरांना धूप आणि दीप दाख धूप दीप दाखवा आणि त्यानंतर शिवचालिसा आणि सोमप्रदोष व्रत कथा याचं पठण करा. तुमची इच्छा असल्यास तुम्ही कोणत्याही शिवमंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. पूजेच्या शेवटी भगवान शंकरांची आरती करा. भगवान शंकरांसमोर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त व्यक्त करा आणि क्षमा मागा. त्यानंतर प्रसाद वाटप करावे. व्रतामध्ये दान करणं खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या वस्तू दान करायच्या आहेत, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ज्या दा ज्या वस्तू दान करायच्या असतील तर त्या वस्तू दान करायच्या आहेत.
तर त्या काढून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या वस्तू ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तींना दान करा. ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दान करू शकता. दान केल्याने दान केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अंघोळ करून पूजा करून पारण करावे. काही जण उपवासाच्या दिवशी रात्रीच पूजा करून पारण करतात, तर तुमच्याकडे ही प्रथा असेल तर तसं तुम्ही करण्यास हरकत नाही. तुम्ही शिवमंदिरामध्ये पूजा करत असाल तर नंदीची देखील पूजा करा. तर नंदी भगवान शंकरांना भगवान शंकरांचा सर्वात प्रिय आहे. तर उद्या प्रदोष व्रताच्या निमित्ताने अवश्य तुम्ही तुम्ही जर प्रदोष व्रत करणार असाल तर अवश्य शिव पूजा करण्याचे हे काही महत्त्वाचे नियम आहे, तर त्याचे अवश्य पालन करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या व्रताचे फळ हे मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.